आपल्याशी संवाद साधत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरून. नुकताच माढा या मतदारसंघामध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची तुतारी विजयसिंह मोहिते पाटलांनी घेतलेली आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये करेक्ट कार्यक्रम करणार म्हणून ज्यांचं नाव घेतलं जातं किंवा ज्या पक्षाला ओळखलं जातं त्या पक्षाला बेरजेचं राजकारण आणि कुरघोडीचं राजकारण करण्याच्या नादामध्ये आता बऱ्यापैकी तिथं अंगलट आलेलं आहे असं सध्या चित्र दिसत आहे. एकंदरीत आजची परिस्थिती जर बघितली, गेल्या 8 दिवसापासून जी चर्चा होती किंवा ज्या उत्सुकता सुरू होत्या म्हाडाच्या संदर्भामध्ये, तर त्याला पूर्णविराम मिळालेला आहे आणि धैर्यशील मोहिते पाटील या उमेदवारांनी राष्ट्रवादीची तुतारी म्हणजे शरद पवारांच्या पक्षाची उमेदवारी त्यांची जाहीर करण्यात आलेली आहे. फक्त माढा या मतदारसंघापुरतं हे चित्र राहणार आहे का, तर याचा वास्तव अभ्यास केल्यावर लक्षात येईल की मोहिते पाटलांनी केलं बंड, भाजप मात्र आणखीनही थंड आहे. थंड राहून भाजप काय घडतंय हे बघणार आहे आणि नंतर आपले डाव टाकणार आहे का भाजप शांत राहून करेक्ट कार्यक्रम करणार आहे, हे मात्र येणारा काळ सांगेल. कारण भाजप राजकारणामध्ये कुरघोड्या करण्यामध्ये आणि समोरच्याचा करेक्ट कार्यक्रम करण्यामध्ये ओळखली जात आहे. नव्हे, जेव्हा भाजपची सूत्र देवेंद्र फडणवीस या नेत्यांनी हातात घेतली तेव्हा मात्र त्यांनी जिकडं भाजप वाढवता येईल किंवा जेवढं भाजपचे उमेदवार जास्त निवडून आणता येईल एवढं त्यांनी प्राधान्य दिलेलं आहे. कारण केंद्रामध्ये त्यांना 400 प्लसचा आकडा गाठायचा आहे. त्यामुळं महाराष्ट्रातून जेवढे जास्त उमेदवार किंवा जेवढे लोकसभेच्या जागा येतील तेवढे त्यांचं प्रयत्न असणार आहेत. मग रणजितसिंह निंबाळकरांना उमेदवारी डिक्लेअर करून त्यांनी तिथली जागा धोक्यात आणली का, असा प्रश्न पडतो. कारण मतदार आज सोशल मीडियाच्या माध्यमातनं, वर्तमानपत्राच्या माध्यमातनं, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातनं प्रत्येक अपडेट त्यांच्याकडं आहे. फक्त माढा एवढ्याच ठिकाणी आता मोहिते पाटलाच्या बंडाचा त्यांना त्रास होईल का, तर नाही. कारण मोहिते पाटील हे सोलापूर जिल्ह्यामध्ये एक प्रभावी राजकीय नेतृत्व आणि महाराष्ट्रामधलं राजकारणातलं एक ज्येष्ठ नाव म्हणून ओळखलं जातं आहे. सोलापूर हा राखीव मतदारसंघ आहे. तिथं माळशिरस इथले विद्यमान जे आमदार होते राम सातपुते, ते मूळचे आहेत बीडमधले, परंतु ABVPमध्ये राजकारण करत प्रत्यक्ष भारतीय जनता पक्षाचे उमेदवार म्हणून माळशिरसमध्ये यावेळेला उभारले. ते आहेत मुळामध्ये भाजपपेक्षा देवेंद्र फडणवीस यांच्या गटातले.
आणि माळशिरसमधून त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी होती कुणाकडं? मोहिते पाटलांकडं. आणि मोहिते पाटलांनी त्यांना निवडून सुद्धा आणून दाखवलं. आता त्यांना माळशिरसमधून पुन्हा सोलापूरच्या लोकसभेकरता उभा केलेला आहे. मग माळशिरसमध्ये जसं विधानसभेचा प्रवेश सुकर झाला तसं सोलापूरमधून लोकसभेचा प्रवेश सुकर होईल इतकं सोपं जाणार नाही, कारण सोलापूर हे गेल्या 2 टर्ममध्ये भाजपची लोकसभा राहिलेली आहे. मग ते शरद बनसोडे असतील किंवा त्यानंतरचे शेवटचे कालचे ते स्वामी महाराज असतील. शरद बनसोडेंना तर प्रचार फक्त मोदींची सभा तिथं झाली आणि तिथल्या जनतेंनी पुन्हा निवडणूक हातामध्ये घेतली होती. म्हणजे भाजपकरता सोलापूर हा सहज अनुकूल झालेला लोकसभा मतदारसंघ होता. परंतु आज महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे, महाराष्ट्राचे दुसरे माजी मुख्यमंत्री आणि राष्ट्रवादीचे संस्थापक असलेले शरद पवार आणि महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री मोहिते पाटील या तिघाच्या एकत्र येण्यातून जे समीकरण तयार झालं ते समीकरण फक्त माढा लोकसभेवर प्रभाव टाकणार नाही, तर ते बाजूच्या सोलापूरवरही प्रभाव टाकेल, बारामतीवरही प्रभाव टाकेल, इतर आणखीन किती मतदारसंघावर त्यांचा प्रभाव पडतो तेही आपल्याला बघावं लागेल. म्हाडामध्ये समीकरण लावत असताना असं लावलं गेलं असावं कदाचित की करमाळ्यामध्ये संजय शिंदे आमदार आहेत, म्हाडामध्ये बबन शिंदे आमदार आहेत, सांगोल्याला शहाजी बापू आमदार आहेत, माळशिरसमध्ये स्वतः राम सातपुते होते, माणमध्ये जयकुमार गोरे आहेत आणि फलटणमध्ये दीपक चव्हाण आहेत. राष्ट्रवादी आणि भाजप यांची ही विधानसभा आहे, त्यामुळं कदाचित असं वाटलं असावं भाजपच्या वरिष्ठांना किंवा संकटमोचक जे होते ते गिरीश महाजन तिथं गेले, त्यांनीसुद्धा सर्वांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला, पण त्यांची शिष्टाई यशस्वी झाली नाही असं दिसतंय एकंदरीत मोहिते पाटलांच्या बंडावरनं. मोहिते पाटलाचं बंड आज जगजाहीर किंवा त्यांनी स्पष्ट भूमिका घेतलेली आहे की लोकसभा हा उमेदवार आम्हाला मान्य नाही किंवा हा उमेदवार बदलण्यात यावा. त्यांनी सांगितल्यानंतर आणि त्यांनी गेले 8 दिवस ह्या सगळ्या प्रक्रिया तिथं चाललेल्या होत्या, परंतु जेव्हा त्यांचं निश्चित झालं की धैर्यशील मोहिते यांना उभं करायचं, मग मात्र विद्यमान उमेदवार जे होते, उमेदवार पळाले भेटीला फडणवीसांच्या, त्याची सुद्धा चर्चा झाली की हेलिकॉप्टर घेऊन भेटीला जावं लागलं. म्हणजे म्हाडाचं एकंदरीत चित्र किंवा म्हाड्यातली अनुकूल असलेली जागा भाजपसाठी की जिथं सर्वांना विश्वासात घेऊन चर्चेत घेऊन जर समजा उमेदवार निश्चित केला असता तर तो सुद्धा उमेदवार चांगल्या पद्धतीनं किंवा लोकसभेमध्ये ती जागा भाजपला राहील असं बऱ्याच जणांना वाटत होतं. या म्हाड्याच्या एका जागेसाठी किंवा एका उमेदवारासाठी बाजूच्या सोलापूरमध्ये सुद्धा आता जास्त ताकद लावावी लागणार आहे की जी जागा सहज भाजपसाठी आलेली होती किंवा भाजपची आहे असं वाटत होतं, तिथं सुद्धा आता जास्त प्रयत्न करावे लागणार आहेत.
ही झाला इथला प्रसंग. आता तोच जर बाजूच्या एक दोन दुसऱ्या लोकसभा मतदारसंघामध्ये घेतला तर तिथंसुद्धा नक्कीच ह्या सगळ्या गोष्टीचा फरक किंवा परिणाम पडू शकतो. त्यामुळं माढा हे फक्त झाकी आहे, आणखीन काय काय बाकी आहे हे बघावं लागणार आहे. आता खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जे चित्र दिसत होतं ते चित्र आता बदलत चाललेलं आहे. हे डाव कुरघोड्या या सगळ्यामध्ये येणाऱ्या जागा किंवा जेवढ्या जास्तीत जास्त जागा आणता येईल तेवढे मात्र हे पक्ष एकमेकांच्या स्पर्धेला उतरलेत. आता मात्र शरद पवारच्या तुतारीला चांगला बोलबाला झाला आहे आणि सध्या शरद पवारांची चर्चा महाराष्ट्रभर सुरू आहे. बघू पुढे अजून काय काय होतं आहे. इथंच थांबूया. व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करावा एवढीच विनंती. धन्यवाद.